कामगार एकजुटीचा.
आज माणिकगड सिमेंट कंपनीचे जे सुरक्षा रक्षक आहे, गेल्या 12-15 वर्षापासून त्यांचं शोषण चालू होतं. 12-12 तास काम करून घेणं आणि त्यांना वेळेवर पेमेंट नाही देणं आणि पेमेंट हा कमी देणं. गेल्या आणि एक महिन्यापासून आम्ही पाठपुरावा करून केंद्रीय जे उपायुक्त आहे, जे केंद्राच्या कंपन्या आहेत त्यांच्यासाठी रामनगरला एक त्यांचं ऑफिस आहे, आज त्यांच्याकडे बैठक झाली आणि 8 घंट्याचं उद्या देण्याचं ठरलं. कंपनी मॅनेजमेंट आणि सेक्युरिटीचं मॅनेजमेंट हे दोन्ही आज करारावर सह्या झाल्या आणि सर्व कामगारांना सांगितलं उद्यापासून आम्ही 8 घंटे ड्युटी लागू होईल आणि त्याच्यानंतर येणाऱ्या 28 तारखेला आपण वेजेसचा मोठा लढा लढू. सर्व त्या माणिकगड सिमेंट कंपनी त्या एरियामध्ये जेवढे काही सुरक्षा रक्षक आहे, कामगार वर्ग आहे, ह्या सर्व मराठी कामगारावर सर्व त्यांचे जे परप्रांतीय ठेकेदार आहे ते अन्याय करत आहे आणि त्यांचं शोषण करत आहे. यांच्या विरोधात शिवसेनेतर्फे भविष्यामध्ये मोठं आंदोलन करण्यात येईल. आणि आताच एक हप्त्यामध्ये राज्याचे उद्योगमंत्री उदयजी सामंत साहेब ते स्वतः तिथे येणार आहे. म्हणून ह्या कंपनीवाल्यांना आणि सेक्युरिटी जे एजन्सी आहे त्या एजन्सीला चांगला आम्ही वचक म्हणजे चांगली अद्दल घडवू आणि ह्या कामगारांना न्याय देऊ.